पुणे जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाकडून भजन मंडळाचं साहित्याचं वाटप आज जुन्नर या ठिकाणी जिल्हा परिषद गटनेते आशाताई बुचके, जिल्हा परिषद सदस्य देवरामजी लांडे, त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य अंकुश आमले, जुन्नर पंचायत समिती सभापती ललिताताई चव्हाण यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी देवराम लांडे यांनी आदिवासी भागातील रस्त्यांसंदर्भामध्ये पुन्हा प्रश्न उपस्थित केला. अधिकारी आणि ठेकेदार यांचे लाड पुरवले जाऊ नयेत अशा प्रकारचीही मागणी केली. Bureau report, Vighnahar Times.
या ठिकाणी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून भजनी साहित्य वाटपाचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने या ठिकाणी पंचमीला आहे. या ठिकाणी आमच्या जिल्हा परिषद आमचे मित्र आदरणीय अंकुश शेठ आमले आहेत, आमच्या सभापती आदरणीय ललिताताई चव्हाण आहेत, त्याचप्रमाणे आमचे गटनेते पंचायत समितीचे सदस्य आदरणीय गांधाळे साहेब, त्याचप्रमाणे आमचे या ठिकाणी उपतालुका प्रमुख बंशी शेठ, सर्वच विभागातील सरपंच, सर्व कार्यकर्ते, संतवाडीच्या सरप तेच म्हणलं संतवाडीचे सरपंच असतील, खटकाचे सरपंच असतील, केवाडीचे सरपंच असतील, हे सर्वच सरपंच मंडळी निश्चितपणे या ठिकाणी एक भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ भिवाडे गावचं. वाणी साहेब आठवते आपण रात्री दोन वाजता गंगाधरून दांडिया खेळून या महिलांका आपण रात्री दोन वाजता गेलो होतो आणि दोन वाजता गेलो तर महिलांनी सांगितलं होतं की आम्हाला भजनी मंडळ द्यावा लागेल आणि त्याचे साक्षीदार वाणी साहेब तुम्ही आहेत. आपण दांडिया खेळताना त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं दसऱ्याच्या कार्यक्रमाला दांडिया खेळा आपण गेलो होतो, तो ते पण महिला मंडळ या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आता ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये आठ ते नऊ भजनी मंडळ या ठिकाणी आज वाटप झालेलं आहे. त्या ठिकाणी अंकुश शेट्टे मागेच वाटप झाले, सभापतीच्या मतदारसंघात झालेले आहे. गांधाळे साहेब आणि आम्ही हे आमच्या गटगणामध्ये खऱ्या अर्थाने आहे. अजून आमचं समाज कल्याणचं वाटप पुढच्या आठवड्यामध्ये होणार आहे आणि मी निश्चितपणे या ठिकाणी सांगू इच्छितो का ज्यांना ज्यांना कोणाचे अर्ज आले नसतील त्या अर्ज आम्ही मार्चच्या आतमध्ये भरून घेऊ आणि त्यांना सर्वांना आम्ही खऱ्या अर्थानं भजनी मंडळ दिल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी सर्वांना मी या ठिकाणी देतो. अधिकचं काही न बोलता निश्चितपणे या ठिकाणी भजन साहित्य देत असताना एक परमार्थ आणि म्हणजे टाळकरी, माळकरी, कीर्तनकर यांचे खऱ्या अर्थानं आशीर्वाद आम्ही घेतोय आणि म्हणून आपण किती रस्ते केले, किती बोर्ड लावले याच्याही पेक्षा हे महत्त्वाचं आहे का ज्यांचे ज्यांचं आपण या ठिकाणचे वारकरी आहेत त्या वारकरी पंथाला आपण न्याय देतोय आणि निधी कुठं खर्च करावा, कुठं खर्च करू नये, या ठिकाणी काय भजन साहित्य येते, याच्यात काय बाकीचं काही नाही म्हणून डायरेक्ट त्यांना साहित्य येते आणि म्हणून आम्हाला खऱ्या अर्थानं माळकरी वर्गाचा आणि संत आणि मंतांचा आम्हाला खऱ्या अर्थानं आशीर्वाद मिळणार आहे. कारण ग्रामीण भागामध्ये म्हणजे आदिवासी भागामध्ये अशी पाय पेटी घ्यायची भजनाला म्हणजे खूप महाग वस्तू आहे, टाळ आहे, पखवाद आहे, या ठिकाणी वीणा आहे आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचं भजन साहित्य या ठिकाणी आम्ही खऱ्या अर्थानं आपल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करत आहोत. परंतु खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजे की प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी सांगायचं की बाबा आम्हाला ठराव द्या. काही काही वेळेला आम्हाला अडचण होते की बाबा ग्रामसेवक मंडळी आम्हाला भेटत नाही, त्या ठिकाणी काही सरपंच मंडळी भेटते आम्हाला, पण काही मंडळी भेटत नाही. त्यामुळे हा शेवटी कागद बोलतोय. आता वाटप सुरू झालं, आम्हाला विचारायला बा आम्हाला का नाही भजनी मंडळ, तुम्ही प्रस्ताव दिला नाही, आता द्या तुम्हाला देऊ. अशा प्रकारचा हा खऱ्या अर्थानं नियोजन आहे. या ठिकाणी आमच्या उतरांचं आमचे पोलीस पाटील आमचे मित्र या ठिकाणी वायसाहेब त्या ठिकाणी आहेत, अत्यंत चांगला कार्यकर्ते माझा उतराणामध्ये आणि ती सर्व त्यांना सुद्धा आम्ही भजनी मंडळ दिलेले आहे. आणि म्हणून असे कार्यकर्ते प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ता असेल, महिला असेल, ह्या कार्यकर्त्यांचं तळागाळामध्ये जाऊन काम करणारं हे वादळ आहे. आणि म्हणून प्रस्ताव जर दिला तरच त्या ठिकाणी मंजूर होतो, आपण जर प्रस्ताव दिला नाही तर त्या ठिकाणी अशा प्रकारचं काही होत नाही. आणि म्हणून वाणी साहेब तुम्ही कार्यक्रमामुळे तुम्ही उशिरा आला तरी मगाशी लय गर्दी होती आमची या ठिकाणी. आता ती बरीचशी मंडळी साहित्य घेऊन वर गेलेली आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही काम करत असताना आमच्या आमचे गटनेते गांधळे साहेब असतील, आदरणीय सभापती ताई या ठिकाणी प्रस्ताव वर पाठवायला कुठेही कसर करत नाही. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना आमचे मित्र अंकुश शेठ आमले असतील, ते मी शिवसेनेत आहे, ते राष्ट्रवादी आहे, पण आमची मैत्रीवर आहे. कारण निश्चितपणे जिल्हा परिषद राष्ट्रवादी काही शिवसेना काही पंचायत समिती आम्ही विकास कामामध्ये कधी पक्ष धरत नाही. आणि म्हणून काम झालं पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे, हा दृष्टिकोन खऱ्या अर्थानं आमच्यासमोर असतो. आणि म्हणून निश्चितपणे आताच या ठिकाणी आमच्या गटनेते या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून हा वाटप होत असताना वाणी साहेब या ठिकाणी ह्या गरिबांचा वाटप आहे. आणि म्हणून निश्चितपणे या ठिकाणी सर्वांच्या वतीनं मी निश्चितपणे आपल्या सर्व भजनी मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आमच्या गटनेत्या आदरणीय आशाताई बुचके यांचं सर्वांनी जरा टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावा. त्या सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि म्हणून या ठिकाणी एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेत असताना गरीब ग्रामीण भागातील आदिवासी भजनी मंडळांना हा साहित्य वाटप करत असताना पुढच्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे करत असतो. आणि त्या ठिकाणी खरोखर निश्चितपणे जिल्हा परिषदेमध्ये गटनेते म्हणून आशाताई आदिवासी भागातला कोणताही प्रसंग जरी आला तरी ताई माझ्या अगोदर हिरणी भाग घेऊन ते उठतात. आम्ही तिथं काम करत असताना निश्चितपणे चांगल्या प्रकारचं काम करण्याचं काम करतोय. याही पुढच्या भविष्य काळामध्ये निश्चितपणे आम्ही करू. आणि निश्चितपणे कुठलाही माणूस किंवा कुठलं गाव आदिवासी भागातलं समाज कल्याणच्या माध्यमातून त्याला भजनी साहित्य भेटलं नाही असं गाव ह्या तीन वर्षामध्ये राहणार नाही. रस्त्याची दयनीय अवस्था आहे वाणी साहेब, त्या ठिकाणी रस्ते रस्ते क्वालिटीचे होत नाही आणि निश्चितपणे रस्त्याची क्वालिटी त्या ठिकाणी नाही. आता आमच्या गटनेते ताई त्या ठिकाणी आता दोन दिवसामध्ये तिकडं दौरा करणार आहेत. आणि आमले साहेब मी स्वतः तुम्हाला सांगू इच्छितो का मी त्या दिवशी गेलो होतो वर जांभूळशीला, तर त्या ठिकाणी साहेब मी आलो त्या रस्त्यानं पुढं का डांबरीकरण केलं आहे, मागं उठून गेलाय. तर साहेब आपण सर्व सदस्यांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रामुख्याने ज्या त्या विभागामध्ये त्या त्या विभागाच्या जिल्हा परिषद सदस्यांनी त्या स्थानिक सरपंचांनी त्या ठिकाणी लक्ष घातलं पाहिजे, कारण कामं होऊन जातील, परत परत पैसे येतील नाही. आणि म्हणून ठेकेदारांचं आणि अधिकाऱ्यांचं लाड करण्याची काही गरज नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी आमले साहेब आपण सुद्धा त्या ठिकाणी लक्ष घालावं, कारण मी त्या चार दिवसापूर्वी मी कोपऱ्या मंडळाला गेलो होतो, कोण ठेकेदार आहे मला माहीत नाही, परंतु रस्ता झालेला आमले साहेब चार दिवस झाले, तुम्ही उद्या एजिट मारा, प परत ती खडी उठून गेलेली आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं कामसुद्धा त्या ठिकाणी चांगलं झालं पाहिजे. त्या ठिकाणी ताईंनासुद्धा मी विनंती करू इच्छितो की ताई आपण सुद्धा रस्त्याकडे लक्ष द्यावा आणि प्रत्यक्ष तुम्ही बघ पाहणी करावी, अशा प्रकारचं मी सांगतो. विकास कामं होतील.